मित्रांनो, आपल्या जनावरांकरिता आपण हिरवा चारा, त्याच्यामध्ये मित्रांनो गिनीग्रास असेल, नेपियर असेल, four G five G Napier असेल, यांची लागवड करत असतो. परंतु मित्रांनो, लागवड झाल्यानंतर साधारणतः दोन तीन महिन्यामध्ये त्यामध्ये आपल्याला गवताचं प्रमाण खूप दिसत असतं. त्याच्यामध्ये मित्रांनो गाजर गवत असेल, दुधी गवत वगैरे असेल किंवा इतर काही गोल पानांची गवतं असतील, यांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होत असतो. त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये कचकन देखील तयार होतं. मग अशा परिस्थितीमध्ये Napier, guinea grass, four G five G Napier असेल, त्या त्याचबरोबर मित्रांनो चाराकरिता आपण ज्वारी वगैरे टाकत असतो, त्या ज्वारीमध्ये देखील सुद्धा गवताचं प्रमाण जास्त प्रमाणात होत असतं. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कोणत्या तणनाशकाचा वापर करावा की जेणेकरून पूर्णपणे तणाचा नायनाट होईल, त्याचबरोबर नेपियर असेल किंवा गिनीग्रास वगैरे असेल याला कुठल्याही प्रकारचा झटका बसू नये, याकरिता कोणत्या तणनाशकाचा वापर करावा, त्याचबरोबर त्या तणनाशकाचे प्रति लिटर पाण्यासाठी प्रमाण काय असावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, फोर जी फाय जी नेपियरमध्ये जे गवत वाढत असतं त्या गवताकरिता नंबर एक आणि रामबाण उपाय म्हणून तुम्ही अल्ट्राझिन तणनाशकाचा वापर करू शकता. याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला तुमच्या गिनीग्रास किंवा नेपियरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, अल्ट्राझिनचा वापर करत असताना बाजारात उपलब्ध असलेलं नामांकित कंपनीचं Atrazine पन्नास टक्के डब्ल्यू पी म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणाऱ्या अल्ट्राझिनचा तुम्हाला वापर करायचा आहे. अल्ट्राझिनचा स्प्रेसाठी वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम अल्ट्राझिन या तणनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला तुमच्या पिकामध्ये बघायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, गिनीग्रास या गवतामध्ये याचा वापर करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की यामध्ये फक्त आणि फक्त गोलपानाचे जे गवत आहे त्या गवताचाच पूर्णपणे नायनाट होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमचं चिटके गवत असेल, त्याचबरोबर लांब पानाचं कुठल्याही प्रकारचं गवत असेल, त्यामध्ये भाताड वगैरे गवत जर असेल तर ते अल्ट्राझिन या तणनाशकाने जात नाही. परंतु मित्रांनो, गोलपानाचे जेवढे पण गवत असतील ते पूर्णपणे नायनाट होण्याचं काम अल्ट्राझिन हे तणनाशक करत असतं. तर मित्रांनो, गिनीग्रास असेल, त्याचबरोबर four G five G Napier असेल, याच्यामध्ये जर तुम्ही या तणनाशकाचा जर स्प्रे घेतला असेल तर साधारणतः सात ते आठ दिवसानंतर तुम्हाला हे गवत मरताना तुम्हाला दिसून येणार आहे. परंतु मित्रांनो, याचा जर स्प्रे तुम्ही तुमच्या गिनीग्रासमध्ये किंवा नेपियरमध्ये जर घेतला असेल तर सर्वसाधारण पंधरा ते वीस दिवसानंतरच तुम्ही तो गिनीग्रास कापून तुम्ही तुमच्या जनावरांसाठी वापर करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.